नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
sangli लोकसभा मतदारसंघ परंपरागत काँग्रेसकडे आहे. मात्र अहमदनगरची जागा काँग्रेसला आणि सांगलीची जागा राष्ट्रवादीला मिळाल्यास आघाडीची मी जागा जिंकणार असा विश्वास jilha मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप तात्या पाटील यांनी व्यक्त केला आहे. राजाराम बापू गटाचे माजी आमदार संभाजी पवार, शरद पाटील, अजितराव घोरपडे, बसवराज पाटील यांच्यासह जतचे आमदार विलासराव जगतापही मला मदत करतील असंही त्यांनी स्पष्ट केलंय. sangli लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवारीचा अद्याप संभ्रम असतानाच jilha मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष पाटील यांनी आपणही निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं जाहीर केलंय. अहमदनगरमधील काँग्रेस उमेदवारीचा तिढा सुटल्यास सांगलीची जागा राष्ट्रवादीला मिळणार आहे. उमेदवारीबाबत पक्षाकडे कोणतीही मागणी केलेली नाही, मात्र सांगलीमध्ये मला संधी मिळेल. sangli मतदारसंघ काँग्रेसकडे राहिलेला आहे. वसंतदादांच्यापासून मतदारसंघावर प्रभाव राहिलेला आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी हे जागा वाटपाच्या बैठकीला बसतील तेव्हा जागांची अदलाबदल होण्याची शक्यता आहे.
कदाचित आजच्या या तत्कालीन परिस्थितीमध्ये माननीय शरद पवार साहेब आणि राहुल गांधी कदाचित दिल्लीमध्ये एकत्र बसले आणि जर नागपूरचा जर नगरचा प्रश्न नाही सुटला तर नगरची जागा ही काँग्रेसला देऊन त्याऐवजी कदाचित सांगलीची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसला देतील असं मला वाटतंय. त्यामध्ये सांगलीची जर जागा मिळाली तर मी स्वतः लढवू शकतो. स्वाभिमानी संघटनाही म्हणते की तुम्हीच आमचे उमेदवार आहात, माझ्यावर सर्वांचंच प्रेम आहे, त्यामुळं काही प्रश्न येत नाही. विशेषतः राजाराम बापूंचे जे कार्यकर्ते आहेत जुने, ते सुद्धा मला मदत करतील. त्याच्यामध्ये संभाजी पवार आहेत, त्याच्यामध्ये आमचे शरद पाटील आहेत, अजितराव घोरपडे आहेत, बसवराज पाटील आहेत, रावसाहेब पाटील आहेत, लालासाहेब यादव आहेत, असे असंख्य मंडळी जुनी सर्व माझ्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील असा मला विश्वास आहे.
sangli jilha पोलीस दलानं आचारसंहिता लागू झाल्यापासून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कंबर कसलेली आहे. निवडणुकीच्या काळात कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी कठोर उपाययोजना करण्यात येत आहे. जिल्ह्यात एकूण 2400 निवडणूक केंद्र आहेत. या केंद्र आणि परिसराच्या सुरक्षेसाठी बंदोबस्त तैनात राहणार आहे. यामध्ये स्पेशल पथक, जलद कृती दखल दल, राखीव दल यासह मोठा बंदोबस्त तैनात असणार आहे. या वर्षात 3 टोळ्या तडीपार करण्यात आल्यात. यामध्ये 16 आणखी टोळ्या हद्दपारीच्या रडारवर असून 100हून अधिक गुन्हेगारांना तडीपार केलं जाणार आहे. मोक्याचे 5 प्रस्ताव 2019 मध्ये तयार केलेले आहेत. यामध्ये 27 गुन्हेगार आहेत. निवडणूक हा उत्सव म्हणून साजरा व्हावा तसेच गुन्हेगारांमुळे कोणालाही त्रास होणार नाही याची दक्षता घेतली आहे. यास निवडणूक काळात सर्व आस्थापना या वेळेवरच बंद होतील याबाबत सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आचारसंहिता लागू झाल्यापासून सर्व नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. काल रविवारी सायंकाळी 5 वाजल्यापासून संपूर्ण देशभर आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. आदर्श आचारसंहिता काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी sangli jilha पोलीस दलानं आता कंबर कसलेली आहे.
आचारसंहिता लागू झाल्यानंतर आज वाहतूक पोलिसांनी sangli सह जिल्ह्यातील काही ठिकाणी दिवसभर नाकाबंदी मोहीम राबवली. आचारसंहितेच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, बेकायदेशीर कृत्याला पायबंद घालण्यासाठी तसेच वाहतुकीच्या माध्यमातून आर्थिक हालचालींना रोख घालण्यासाठी ही नाकाबंदी करण्यात आली. जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित हराळे हे सदस्यांच्या सूचनेला केराची टोपली दाखवून त्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. या मनमानी कारभाराला कंटाळून पालिकेचे स्वच्छता सभापती लक्ष्मण उर्फ टिमू एडके यांनी आज सकाळी पालिकेस टाळं ठोकलंय. सभापतींच्या आक्रमक पवित्र्यामुळे पालिकेत एकच खळबळ उडाली आहे. यावेळी सभापती एडके व मुख्याधिकारी अभिजित हराळे यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाली. आज सकाळी 11:30च्या सुमारास पालिकेत मुख्याधिकारी हे आपले कामकाज करीत आहेत. यावेळी सभापती लक्ष्मण एडके तिथे आले. त्यांनी मुख्याधिकारी हराळे यांच्या दस्तनोंद कर्मचारी असलम करोली यांना निवडणुकीचं काम देऊ नका, सध्या मार्च एंडिंगची कामं आहेत, लोकांची अडवणूक होते, त्या बदल्यात आरोग्य विभागाचा किंवा इतर दुसऱ्या कर्मचाऱ्यांना द्या अशी विनंती केली. यावरून मुख्याधिकारी हराळे व सभापती एडके यांच्यात चांगली शाब्दिक चकमक झाली. यामुळे संतापलेल्या एडके यांनी पालिकेला कुलूप घालून पालिकेच्या दारात आंदोलन सुरू केलं. अचानक घडलेल्या या घटनेनं पालिका परिसरात बघ्यांची गर्दी झाली. पालिकेला कुलूप ठोकण्याचं समजताच नगराध्यक्ष सौ शुभांगी बन्नेनवर, उपनगराध्यक्ष अप्पासो पवार, नगरसेवक इक्बाल गवंडी, निलेश बामणे, सुजय शिंदे, स्वप्नील शिंदे, भूपेंद्र कांबळे, नामदेव काळे, साहेबराव कोळी आदी नगरसेवक येथे तातडीने आले. यांनी झालेल्या वादावर तोडगा काढला. मुख्याधिकारी व सभापती यांच्यात समेट घडवून वादावर पडदा टाकला. निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानं महापालिका क्षेत्रात उभे केलेले डिजिटल फलक काढण्यास महापालिकेनं सुरुवात केली असून शहरातील सुमारे 85हून अधिक डिजिटल फलक व 10 झेंडे हटवण्यात आले, तर पदाधिकाऱ्यांची वाहनं प्रशासनानं ताब्यात घेतली आहेत. पदाधिकाऱ्यांच्या कार्यालयाचे फलक झाकले असून कार्यालयातील तसेच शहरातील राजकीय नेत्यांची छायाचित्र आणि डिजिटल फलक देखील काढलेली आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी देशभर आचारसंहिता लागू झाली आहे. sangli लोकसभेसाठी दिनांक 23 एप्रिलला निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील बेकायदेशीर डिजिटल फलक हटवण्याचे आदेश अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. त्यानुसार आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख दिलीप घोरपडे यांच्या पथकानं रविवारी रात्रीपासून शहरातील डिजिटल फलक हटवण्याची कार्यवाही सुरू केली आहे. शहरातील डिजिटल फलक, बॅनर्स, कटआउट, झेंडे व भिंतींवरील घोषणा फलकांवर अतिक्रमण निर्मूलन विभागानं कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. शहरातील 10 पोस्टर, 15 बॅनर्स, 12 डिजिटल बोर्ड, 10 झेंडे अतिक्रमण निर्मूलन पथकानं काढून टाकलेत. आचारसंहितेमुळे महानगरपालिका प्रशासनानं महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती, गटनेते व विरोधी पक्षनेत्यांची प्रशासकीय वाहनं रविवारी रात्री उशिरा ताब्यात घेतली आहेत. तर पदाधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेरील व आतील नावांचे फलक झाकलेले आहेत. पदाधिकाऱ्यांनी कार्यालयात राजकीय पक्षांच्या नेत्यांची छायाचित्र लावलेली होती. ही छायाचित्र हटवण्यात आलेली आहेत. हिवरे तिहेरी खून खटला प्रकरणी 2 महिलांचं शवविच्छेदन करणाऱ्या डॉक्टर AB Kabade व मुद्देमाल कारकून PR Mandle यांची साक्ष पूर्ण झाली. उद्या पुन्हा jilha व सत्र न्यायाधीश DP Satavlekar यांच्यासमोर सुनावणी होणार आहे. खानापूर तालुक्यातील हिवरे येथील एकाच कुटुंबातील 3 महिलांचा निर्घृण खून झाला होता. या खटल्याची सुनावणी सुरू आहे.
सोमवारी करंज येथील शासकीय आरोग्य केंद्रातील डॉक्टर AB Kabade यांची साक्ष पूर्ण झाली. सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी मुख्य साक्ष घेतली. यामध्ये न्यायालयामध्ये असलेला चाकू दाखवून याच चाकूने मृत महिलांच्या अंगावर जखमा झाल्या होत्या का, असा प्रश्न निकम यांनी विचारला. त्यावर डॉक्टर कबाडे यांनी होय असे उत्तर दिले. जखमी किती वेळापूर्वी झाली याबाबत देखील प्रश्न विचारण्यात आला. विटा पोलीस ठाण्यातील तत्कालीन मुद्देमाल कारकून यांची देखील आज साक्ष पूर्ण झाली. न्यायालय कक्षामध्ये ठेवलेले कपडे व हत्यार हे तपास अधिकाऱ्यांनी जप्त करून माझ्याकडे जमा केली होती. आता समोर असलेले कपडे व हत्यार तीच आहेत अशी साक्ष त्यांनी न्यायालयासमोर दिली. बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रमोद सुतार यांनी डॉक्टर कबाडे व मंडले यांना अडचणीचे प्रश्न विचारण्यात आले. काही प्रश्नांना दोघांनी संदिग्ध उत्तरं दिली. आज मंगळवार ठसे तज्ज्ञ आयडिया सिम कार्ड कंपनीचे नोडल ऑफिसर व शवविच्छेदन करणाऱ्या एका डॉक्टरची साक्ष होणार आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी जिल्हा सरकारी वकील उल्हास चिपरे तर बचाव पक्षाच्या वकिलांना अर्जुन मठपती, ॲडव्होकेट कोणार्क पाटील व ॲडव्होकेट रुद्र पाटील यांनी मदत केली. निवडणुकांदरम्यान मारामारी, कायदा हातात घेणे यासह विविध गुन्हे त्याच्या नावावर आहेत. अशा तासगाव तालुक्यातील 70 जणांचा हद्दपारीचा प्रस्ताव तयार केलेला आहे. निवडणूक काळात कायदा हातात घेतल्यास कोणाचीही गय केली जाणार नाही, त्यास कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल असा सज्जड इशारा तासगावचे पोलीस उपअधीक्षक अशोक बनकर यांनी दिला. यावेळी बोलताना ते म्हणाले, लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानं पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. मारामारी करणारी राजकीय मंडळी, फाळकुटदादा, विविध गुन्हेगार, मटकावाले अशा 70 जणांचा हद्दपारीचा प्रस्ताव तयार केलेला आहे. कुणीही असेल तर कायदा मोडल्यास त्याची गय करण्यात येणार नसल्याचा इशारा त्यांनी दिला. विविध 9 प्रकारची भरारी पथकं पोलिसांनी तयार केलेली आहेत. त्याद्वारे निवडणूक काळात गोंधळ घालणाऱ्यांचा वाहन तपासणी, प्रतिबंधात्मक कारवाया, ओलिसी खरेदी, बार, हॉटेल, ढाबे रात्री 10 नंतर बंद करण्यात येणार आहेत. वादग्रस्त मजकूर न प्रकाशित करणं यासाठी डिजिटल तयार करणाऱ्या मंडळींची बैठक घेऊन त्यांना तशा सूचना देण्यात येणार आहेत. ज्यांच्याकडे शस्त्र आहेत त्यांनी ती तासगाव पोलिसांकडे जमा करावीत असं त्यांनी सांगितलंय. या लोकसभा निवडणुकीत कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केल्यास कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल, कायदेशीर कारवाई करण्यातच येईल असा इशारा उपअधीक्षक बनकर यांनी यावेळी दिलेला आहे. मिरजेतील मेघजी भावीवाडी कुष्ठरोग वसाहत येथील कुष्ठरोग्यांना अर्थसहाय्य मिळालं नसल्यानं sangli महापालिकेच्या मुख्यालयासमोर कुष्ठरोग्यांनी ठिय्या मारत आमरण उपोषणास सुरुवात केली. महापालिकेमध्ये 20 मे 2017 रोजी महासभेत कुष्ठरोग्यांना 500 रुपये दरमहा देण्याचा ठराव केला होता. त्या ठरावाची अंमलबजावणी झाली, मात्र अद्याप 17 लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळालं नसल्यानं त्यांनी आज महापालिकेच्या मुख्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. महापालिका क्षेत्रात असणाऱ्या कुष्ठरोग्यांना अर्थसहाय्य देण्यासंदर्भात 20 मे 2017 रोजी महापालिकेच्या महासभेत 500 रुपये दर महिना कुष्ठरोग्यांना अर्थसहाय्य देण्याचा ठराव करण्यात आला होता. तो ठराव सर्व सदस्यांनी एकमतानं मंजूर देखील केला होता. त्या ठरावाची अंमलबजावणी झाली, मात्र अद्याप काही लाभार्थी कुष्ठरोग रुग्णांना त्याचा लाभ मिळालेला नाही. आयुक्तांनी हा निधी दिव्यांग सक्षमीकरणाकडे आरोग्य विभागाकडून वर्ग केला असून कुष्ठरोग आरोग्य विभाग यांनी दिलेल्या यादीप्रमाणे अजूनही 17 लाभार्थ्यांना याचा लाभ मिळालेला नाही. महापालिकेच्या कार्यालयात अनेक खेटे मारून देखील काहीच उपयोग होत नसल्यानं अखेर आज लाभापासून वंचित राहिलेल्या कुष्ठरुग्णांनी महापालिकेच्या मुख्यालयातील प्रवेशद्वारातच ठिय्या मारत आमरण उपोषणास सुरुवात केली. लाभापासून वंचित राहिलेल्या 17 कुष्ठरुग्णांना तातडीनं थकीत लाभ मिळवून देण्याच्या मागणीसाठी आज हे आंदोलन करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानं महापालिकेला नगरोत्थान योजनेतून मंजूर झालेल्या 100 कोटींच्या विकास कामांना आता ब्रेक लागलाय. याशिवाय समाज कल्याण समिती, नगरसेवकांचा स्थानिक विकास निधी व जिल्हा नियोजन समितीमधील विकास कामं थांबणार आहेत. त्यामुळे सुमारे 125 कोटींची कामं आता लांबणीवर पडणार आहेत. ही कामं पुढील कार्यवाहीने आता मे महिन्यातच सुरू होणार आहेत. महापालिकेत भाजपची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगरोत्थान योजनेतून 100 कोटींचा निधी जाहीर केला होता. त्यानुसार महानगरपालिकेनं प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवला होता. या प्रस्तावांना मान्यता मिळालेली आहे. यामध्ये रस्ते, गटारी, भाजी मंडई, नाट्यगृहांचं नूतनीकरण यासह 178 कामांचा समावेश आहे. निवडणूक आचारसंहितेपूर्वी ही कामं सुरू व्हावीत यासाठी महापालिकेकडून प्रयत्न सुरू होते. त्यासाठी कमी कालावधी म्हणजे 7 दिवस मुदतीची निविदाही काढण्यात आली. या निविदा प्रसिद्ध करून 4 दिवस झालेले आहेत, पण आचारसंहिता लागू झाल्यानं निविदेची पुढील प्रक्रिया थांबणार आहे. केवळ निविदा मागवल्या जाणार आहेत. आचारसंहितेमुळे या निविदा उघडल्या जाणार नसून पुढील कोणतीही प्रक्रिया या काळात होणार नाही. आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर म्हणजे मे महिन्यातच या कामाला सुरुवात होणार आहे. सुमारे 125 कोटींची कामं आचारसंहितेच्या कचाट्यात सापडलेली आहेत. sangli च्या कृष्णा नदीवरील सरकारी घाटावर आज सकाळी एका 60 वर्षीय बेघराचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. सरकारी घाटावरील जिजीचा मारुती मंदिराशेजारी असणाऱ्या एका मंदिराच्या आवारात हा मृतदेह आढळला. सकाळी नदीमध्ये पोहण्यासाठी आलेल्या नागरिकांच्या निदर्शनास मृतदेह आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. सदरच्या मृतदेहाची ओळख अद्याप पटलेली नसली तरी हा बेघर या परिसरात अनेक दिवस फिरत होता. तसेच त्याला टीबी आजार झाला होता. आज सकाळी त्याचा मृतदेह कृष्णा नदीच्या आवारात सापडला. याची माहिती नागरिकांनी स्पेशल रेस्क्यू टीम आणि शहर पोलिसांना दिली. पोलीस आणि रेस्क्यू टीम तातडीनं परिसरामध्ये दाखल झाली. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनाकरता वसंतदादा शासकीय रुग्णालयात पाठवलेला आहे. या मृतदेहाबाबत कोणास माहिती असेल किंवा कोणी नातेवाईक असेल तर त्यांनी sangli शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन शहर पोलिसांनी केलेलं आहे.